मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन आयुर्वेदिकची माहिती देत आहे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत रांजणवाडी या आजाराचे उपचार कसे करायचे, ते होऊ नये म्हणून काय काय काळजी घ्यायची, काय काय प्रिकॉशन्स आहेत आणि यामागील होण्याची कारणं काय काय आहेत. तर रांजणवाडी ही स्ट्रेप्टोकॉकस या बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळे होते. रांजणवाडी झाल्यास तुमचे डोळ्यांवरती सूज येते, डोळे लाल होतात, डोळ्याच्या अवतीभोवती देखील सूज येते, डोळ्याच्या पापणीला एक फोड तयार होतो, त्याच्यामध्ये पस फॉर्मेशन देखील तयार होते. हा आजार संसर्गजन्य आजार आहे. रांजणवाडी होण्यामागील कारण काय काय आहेत हे आपण बघूयात. डोळे नियमितपणाने स्वच्छ न धुतल्यास हा त्रास होऊ शकतो. तर काही काही जणांना सतत डोळे चोळण्याची सवय असते, त्याच्याने देखील डोळ्यांना इन्फेक्शन होऊ शकते. हातांना आपल्या धूळ वगैरे लागलेली असते, तर डोळ्यांना कधीही हात न धुता हात लावू नये. नियमितपणाने ज्या लोकांना चष्मा आहे तर चष्म्याचा वापर तुम्ही नियमितपणाने करा, नाहीतर डोळ्याला तुमच्या आणखीन त्रास होण्याची दाट शक्यता असते. हा आजार संसर्गजन्य आजार आहे. प्रदूषण जर झालं असेल किंवा आजूबाजूला तुमची स्वच्छता व्यवस्थित नसेल तरी देखील हा आजार तुम्हाला होऊ शकतो. चला तर मग हा आजार झाल्यास याला कमी कसं करायचे तर याचे उपाय आपण बघूयात. तुम्हाला पेरूचं पान घ्यायचं आहे, 1 ते 2 पान पेरूचे घ्यायचे आहेत. कोमट पाण्यामध्ये बुडवून तुमच्या डोळ्यांवरती 10 ते 15 मिनिट पेरूची पानं ठेवायची आहेत. त्याच्याने देखील लवकरात लवकर रांजणवाडी बरी होण्यास मदत होते. सोबतच डोळ्यांची जळजळ देखील कमी होते. डोळे जर दुखत असतील तर त्याच्यामध्ये देखील भरपूर फायदा होतो. तर तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ देखील तुम्ही पाण्यामध्ये उकळून लावू शकता. त्याचा लेप तुम्हाला डोळ्यांवरती करायचा आहे. एक अर्धा तास तरी लेप ठेवायचा आहे आणि स्वच्छ थंड पाण्याने डोळे धुवायचे आहेत. याच्याने देखील डोळ्यातली जळजळ कमी होण्यास मदत होते, डोळे देखील दुखायचे कमी होतात. तर शेंदूर देखील तुम्ही लावू शकता डोळ्यांना. शेंदूरमध्ये लिंबाचा 2 ते 3 ड्रॉप रस टाकायचा आहे आणि तुमच्या डोळ्यांवरती अर्धा तास किंवा 1 तास, शक्य झाल्यास 1 तास तरी तुम्ही हा लेप ठेवायचा आहे. त्याच्यानंतर थंड पाण्याने तो लेप धुवायचा आहे, त्याच्याने देखील तुम्हाला भरपूर फायदा होईल. तर आंब्याच्या पानाचा देखील तुम्हाला उपयोग करता येईल. आंब्याचं पान हे कोमट पाण्यामध्ये बुडवून देखील तुम्ही डोळ्यांवरती अर्धा एक तास ठेवून त्याला नंतर धुवू शकता. याच्याने देखील तुम्हाला भरपूर फायदा होईल.
लवंग घ्यायचं आहे तुम्हाला, लवंग आणि हळकुंड समप्रमाणामध्ये मिक्स करायचं आहे, त्याचा देखील लेप तुम्ही डोळ्यावरती करू शकता. जुन्या ज्या भिंत्या असतात त्याच्यामध्ये खापरखुंटी जी असते त्याचा देखील लेप तुम्ही डोळ्यांना करू शकता, त्याचाही लवकरात लवकर तुम्हाला फायदा होतो. जर कोणाला शूद्र शंखाचे भस्म जर मिळालेले असेल तर त्याचा देखील तुम्ही उपयोग करू शकता. त्या भस्माचा देखील तुम्ही पाण्यामध्ये बुडवून लेप करू शकता किंवा तो भस्म डायरेक्ट पावडर फॉर्म मध्ये देखील तुम्ही डोळ्यांच्या पापणीवरती अप्लाय करू शकता. आणि अर्ध्या एक तासानंतर तुम्हाला डोळे धुवायचे आहेत थंड पाण्याने आणि अर्ध्या एक तासानंतर तुम्ही डोळे धुवू शकता. स्वच्छ थंड पाण्याने डोळे तुम्हाला धुवायचे आहेत. तर सुती कपड्याने देखील तुम्ही डोळ्यांवरती शेक देऊ शकता. सुती कपडा घ्यायचा आहे तुम्हाला आणि गरम तव्यावरती ठेवून त्याला तुम्ही डोळ्यांना शेक देऊ शकता. लसणाच्या रसाचा देखील तुम्ही उपयोग करू शकता. लसणाचा रस घ्यायचा आहे आणि त्याचे 2 ते 3 ड्रॉप तुम्ही डोळ्यांवरती अप्लाय करायचे आहेत. 1 ते 1.5 तासानंतर तुम्हाला हे धुवायचं आहे किंवा शक्य झाल्यास तसं ठेवलं तरी चालेल. ह्याचा देखील भरपूर तुम्हाला रांजणवाडीसाठी फायदा होईल. धने जे असतात, धने देखील तुम्ही पाण्यामध्ये उकळायचे आहेत आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, 2 ते 3 चमचा पाणी आणि धने पावडर चिमूटभर टाकायचे आहे आणि त्याचा तसा लेप तुम्ही करू शकता. की तर तुम्हाला सुती कपड्यामध्ये भिजवायचं आहे आणि तसंच तुम्ही डोळ्यांवरती त्याची पट्टी ठेवू शकता आणि अर्धा एक तासानंतर तुम्ही नंतर धुवू शकता. याचा देखील तुम्हाला भरपूर फायदा होईल. हळदीचा लेप देखील तुम्ही करू शकता. आंबे हळद जर मिळाली तर अतिउत्तम. थोडीशी हळद घ्यायची आहे आणि कोरफडीचा गर घ्यायचा आहे, एकदम 1 ते 1.5 चमचाच घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हळद मिक्स करायचं आहे कोरफडीमध्ये आणि त्याचा देखील तुम्ही लेप डोळ्यांवरती करू शकता किंवा सुती कपड्यामध्ये पट्टीमध्ये बांधून देखील तुम्ही डोळ्यांवरती ठेवू शकता. याचा देखील तुम्हाला भरपूर फायदा होईल. तर रांजणवाडी झाल्यास काळजी काय काय घ्यायची हे आपण बघूया. 100 डिग्री सेल्सिअस तापमानावरती तुम्हाला पाणी गरम करायचं आहे. ते पाणी थंड झाल्यानंतर तुम्ही त्या पाण्याने डोळे धुवू शकता. एकदम हायजीन आणि स्वच्छ पाणी तुम्हाला गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये बॅक्टेरियाज वगैरे मरून जातील. तर हायजीन असं पाणी तुम्हाला घरच्या घरी तुम्ही बनवू शकता आणि तशा पाण्याने तुम्ही पाणी प्यायला देखील ते चांगलं आहे आणि तशा पाण्याने देखील तुम्ही डोळे धुवू शकता. जर कोणी लेन्स जर वापरत असाल तर तुम्ही त्या लेन्सना निर्जंतुक करणं खूप गरजेचं आहे. तसंच डायरेक्ट लेन्स तुम्ही यूज करायचे नाही, त्याच्याने देखील तुम्हाला डोळ्यांना धोका होऊ शकतो, अनेक आजार त्याच्याने देखील होऊ शकतात. त्याच्यामुळे लेन्स हे कधीही निर्जंतुक करूनच तुम्हाला वापरायचे आहेत. जर कोणी डोळ्यांचे मेकअप करत असाल तर डोळ्यांचे मेकअप देखील तुमच्यासाठी घातक आहेत. डोळ्यांवरती जो मेकअप केलेला असतो तो रात्री झोपण्यापूर्वी, किमान रात्री झोपण्यापूर्वी तरी तुम्ही तो मेकअप रिमूव्ह करायला पाहिजे, नाहीतर तुमच्या डोळ्यांना काही ना काही मेकअपद्वारे देखील इन्फेक्शन होण्याची दाट शक्यता असते.
तर घरामध्ये देखील एकमेकांचे टॉवेल वापरणे, एकमेकांचे नॅपकिन वापरणे ह्या सर्व काही गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. एकमेकांचे चष्मे देखील तुम्हाला वापरायचे नाही, त्याच्याने देखील डोळ्यांना इन्फेक्शन होण्याची दाट शक्यता असते. तर ह्या सर्व काही गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर घरामध्ये देखील स्वच्छता ठेवा आणि तर घरामध्ये व्हायरल इन्फेक्शन होऊ नये, डोळ्याला व्हायरल इन्फेक्शन होऊ नयेत म्हणून मी एक व्हिडिओ बनवलेला आहे भीमसेनी कापूर याचे फायदे, तर ते देखील तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर भीमसेन कापूरचे देखील भरपूर तुम्हाला घरामध्ये व्हायरल इन्फेक्शन पासून बचाव करण्यासाठी फायदे होतील. तर तो देखील व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तो देखील व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. काळजी घ्या, आनंदित राहा.